नमस्कार, आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या ठिकाणी. या ठिकाणी शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा की बाजार समितीने जी 28 कोटी रुपयाची जमीन घेतली आहे त्याबद्दल आपलं काय प्रतिक्रिया आहे?
त्या बाबतीत मला काही सांगता येणार नाही. आपला त्या बाबतीत अभ्यास नाही.
आता कुठले तुम्ही काहीतरी बोलत तुम्ही.
आपल्याला काय, आपल्याला ज्याचा स्टडी नाही त्याच्यावर बोलणं सुद्धा काही.
पण तालुक्यातून शेतकऱ्यांनी संतप्त वातावरण आहे. एवढी महागडी जमीन घ्यायची नव्हती. आपण काय सांगाल? आपण शेतकरी असून आपण काय सांगाल?
योग्य आहे ते, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया योग्य आहे, पण त्या संदर्भात बोलण्याचा अधिकार आहे ना खऱ्या अर्थाने. हा, आपल्याला कल्पनाच नसल्यामुळे काय बोलता येणार नाही.
पूर्ण तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे 28 कोटी रुपये 44 लाखाला व्यवहार झालेला आहे. आपण एक शेतकरी आहात, आपण या ठिकाणी आपण कांदा आणला आहे, तर आपण काय सांगाल? आपली काय प्रतिक्रिया असेल?
नाही, तसं हे चुकीचंच काम आहे.
शेतकऱ्यांना कल्पना तर पाहिजे ना.
हा, या अशी पूर्वकल्पना शेतकऱ्यांना जर असती तर आपण एवढा महागाचा व्यवहार करणं तसं गैर आहे.
हा,
काही बाबा तुम्ही जमलं का? शेतकऱ्यांचेच पैसे आहेत ना ते. पैसे कोणाचे आहेत?
बरोबर आहे शेतकऱ्यांनी
तुम्हाला जरा असं काही बोला ना.
आपल्याला काय बोलायची कारण आहे राव?
मी काय म्हणतो, आलो गाडा.
आपण आपलेच आहेत.
मी काय म्हणतोय,
आपण एक पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध निवेदक आहात. आपलं नाव चार जिल्ह्यामध्ये चांगलं गाजत आहे, महाराष्ट्रात चांगलं गाजत आहे. आपण या व्यवहार आपण सहमत आहात का?
नाही, व्यवहार मला माझ्या बुद्धीला पटत नाही. एवढा महागडा व्यवहार आहे ना करणं योग्य नाही.
मग काय होते या ठिकाणी सुखसुविधा आहे का बाजार समितीमध्ये?
काहीच नाही, काहीच नाही, बोला
काहीच नाही म्हणा ना.
ते काय बोललेच ना आता.
ना.
तुम्ही बोला.
नाही, कोणी बोललं तरी काय अडचण नाही.
तुम्ही बोला.
आपण का बोलत नाही? आपण काय त्या पक्षाचे आहात का आपण?
हा, काय
पक्ष पक्षीय राजकारण आहे ना, बाजार समितीन पक्षीय राजकारणाचा काही विषयच नाही.
मग मग आपण एक उघड एक शेतकरी म्हणून आपण का आपली प्रतिक्रिया मांडत नाहीये?
बोलत आहे बुवा आपण.
नाही, तुमचं म्हणणं मान्य आहे, पण त्या व्यवहाराच्या बाबतीत कल्पना नसल्यामुळं आपण कोणत्याही प्रकारचं बोलणं योग्य वाटत नाही.
शेतकऱ्यांचा निर्णय नाही घ्यायला लागतो.
हा.
नाही नाही, पूर्ण पूर्ण तालुक्याला माहिती आहे की 28 कोटी 44 लाख रुपयाला व्यवहार झालेला आहे.
अहो, हे
मग आपण एक शेतकरी आहात, आपला पैसा असा वाया जात आहे, आपण काय सांगायबद्दल?
नाही, ही तशी पद्धत चुकीची आहे. या बाबतीत आहे ना, आपण
हा,
शेतकऱ्याला विश्वास घेऊन गेला पाहिजे ना काहीतरी.
सुद्धा शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन केला असतं तर काय अडचण नव्हती.
हा, शेतकऱ्यांना कल्पना द्यायला पाहिजे.
घेऊन गेलं पाहिजे ना काहीतरी. किंवा एखाद्या दिवशी असं बॅनर लावलं पाहिजे शेतकऱ्याला मेळावा घ्यायचा, शेतकऱ्यांचा मेळावा घेतला पाहिजे ना.
मग त्यांची आता सत्ता असली मग त्यांनी काही करायचं का? शेतकऱ्यांना कमीत कमी माहिती पाहिजे ना.
हे शेतकऱ्यांचा मेळावा घेऊन या नियोजन करायचं ना.
शेतकऱ्यांना मेळावा घेऊन सांगितलं पाहिजे होतं, बुवा असं असं व्यवहार आहे, असं असं करायचं.
आता या ठिकाणी व्यवस्था आहे का बाथरूमची वगैरे याची कशी काय?
काय नाही, काय नाही.
बाथरूमचे काय, आता एक बाथरूम झाले, काय व्यवस्था आहे?
ते बाहेर चालू
बाहेर जातात ते, काय व्यवस्था आहे एवढी?
त्याचं पाणी बाहेर चालू.
हे गेले वर्षी आपण तिथं.